धरणे आंदोलनाला उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपण महासंघाच्या नेतृत्वामध्ये, खरं तर बॅनर महासंघाचा आहे आणि आपण Vijucta महासंघाचे घटक आहोत. महासंघाच्या नेतृत्वामध्ये आज आपण या ठिकाणी धरणे आंदोलन करतो आहोत. धरणे आंदोलनामध्ये दोन बॅनर लागलेले आहेत. एक बॅनर मागे लागलेला आहे, त्यावर लक्षवेधी लिहिलेला आहे, आणि एक बॅनर समोर लागलेला आहे, त्यावर आक्रोश लिहिलेला आहे. मागच्या वर्षीचं बॅनर हे लक्षवेधी होतं, आमच्या मागण्या मान्य करा यावर लक्ष द्या म्हणून ते बॅनर लावलं. त्यातली एकही मागणी मान्य नाही झाली म्हणून आक्रोश केला. पुढच्या वर्षी बॅनर चिरफाड राहील आणि त्यासाठी तुमची सोबत लागेल. मला म्हणायचं आहे, म्हणून आपण इथे आलेले आहोत. शिंदे सरांच्या, बोर्डे सरांच्या नेतृत्वामध्ये आपण या ठिकाणी आंदोलन करतोय. निवेदनाला गेले, निवेदनाला मला पण जायचं होतं, मलाही बोलावतात, निवेदनच माझ्या हातचं आहे, पण तरीही मी म्हटलं की तुम्ही जा, मी पेंडॉलमध्ये थांबतो. कारण काय होत आहे की सर्वच जर नेते गेले तिकडे तर इकडे कोणी थांबायचं, हा महत्वाचा भाग होता आणि म्हणून मी इकडे थांबलोय. अनेक मागण्यांमध्ये आता जेवढ्या मांडल्या सर्व मागण्या मांडलेल्या आहेत. मला मागण्यांपेक्षा थोडंसं वेगळं सांगायचं आहे की सरकार आपल्याला शिक्षकांना, त्यातही अनुदानित शिक्षकांना कसं वेठीस धरते आहे.
Vijuctaच्या, Vijuctaच्या, महासंघाच्या, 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 समस्त महासंघाचे आणि Vijuctaचे पदाधिकारी बंधू भगिनी, त्याच प्रकारे आपापल्या क्षेत्रातून आलेले सैनिक, सरसेनापती आणि त्याच प्रकारे मातृशक्ती यांना सर्वांना सप्रेम नमस्कार.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
मित्र हो, शासनाची जी व्यवस्था आहे, आज आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्याची दिशा आणि दशा जी आहे ती अत्यंत दयनीय झाली आहे आणि त्याला शासनच जबाबदार आहे. शासनाचा दृष्टिकोन, शासनाचं धोरण जो आहे त्यामुळेच आज शैक्षणिक दृष्टिकोन किंवा शिक्षणाचा क्षेत्र लयात गेला आहे.
आगे बैठ गया.
मागच्या जवळपास 30 वर्षापासून मी ज्या क्षेत्रात काम करतो आणि मला जाणीव आहे की आम्ही त्याच त्याच मागण्याला घेऊन येतो, परंतु शासनाला याची अत्यंत काही गरज किंवा त्याला ही काळजी भासत नाही. शिक्षकाच्या समस्या काय आहेत? आपण म्हणतो की साहेबांनी आपल्याला आंदोलन जीवी हा नाव दिलेलं आहे, पण आम्ही आंदोलनाला का परावर्त झालो? कोणाची इच्छा राहत नाही मित्र, इथपर्यंत यावा, आपल्या मुलांना सोडून यावा, विशेष करून शिक्षणाचा कार्य करणं सोडून यावा, विद्यार्थ्यांना शिकवणे हा आमचं काम आहे. परंतु त्यासाठी शासनच जबाबदार आहे. शासनाने इथपर्यंत आम्हाला झुगारून पाडला आणि त्यामुळे आपल्या मागण्याच्या, रास्त मागण्याच्या संदर्भात आपण आलो आहोत. मला असं वाटतं की मोर्चांच्या इतिहासामध्ये एवढे जेवढे मोर्चे दिसतात त्यापेक्षा मोर्चांच्या इतिहासामध्ये सर्वात मोठा मोर्चा जो होता तो पेन्शन आंदोलन होता. पेन्शन आंदोलनच्या संदर्भात शासनाने काय दक्षता घेतली, तुम्हाला आणि मला याची जाणीव आहे. जे लोक 5 वर्षात आमदार आणि खासदार होतात त्यांना पेन्शन होत आणि 30-35 वर्षापर्यंत हाडाच्या काड्या रक्ताचा पाणी ज्या शिक्षकांनी केला त्यांना पेन्शन नाही. म्हणजे मला असं वाटतं की भारतीय घटनेचा जो अधिकार आहे त्या घटनेची पायमल्लीच करणारा शासन आणि सर्वात जास्त घटनेची पायमल्ली जर करत असेल तर हाच शासन करतो आणि त्यामुळे या शासनाच्या विरोधात आपल्याला बंड पुकारायला पाहिजे. वास्तव काय आहे, we are the bullet, we are the bullet, परंतु we are not using proper bullet. आणि जे आम्ही चुका जे केल्या आहोत, I think you understand what I mean to say, आपण जे चुकलो आहोत त्या चुकांचा भुगतान आपण भरत आहोत. असे अत्याचारी शासनाला आणि हे शासन माजरावर काही ऐकायला तयार नाही. आम्ही त्यांना शिकवलं, आम्ही त्यांना मोठं केलं. We are the creator in the sense, हमने डॉक्टर बनाए, हमने इंजीनियर बनाए, हमने कलेक्टर बनाए, हमने प्रशांत बम को भी बनाया था. तरी पण.